नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्या गोदान या कादंबरीच्या सफरीवर. भाग दुसरा. सेमरी आणि बेलारी ही दोन्ही अवध प्रांतातील गावं. होरी बेलारीत राहत होता. रायसाहेब अमरपाल सिंह सेमरीमध्ये. दोन्ही गावात केवळ पाच मैलांचं अंतर. मागच्या सत्याग्रहाच्या लढ्यात रायसाहेबांनी मोठं यश मिळवलं होतं. कौन्सिलची मेंबरशिप सोडून तुरुंगात गेले होते. तेव्हापासून त्यांच्या भागातील खंडकऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल श्रद्धा आहे. असं नाही की त्यांच्या भागातील वेठबिगारांना काही खास दयामाया दाखवली जाते किंवा त्यांना दंडात शिक्षेत सूट मिळते किंवा थोडं नरमाईने त्यांच्याशी वागलं जातं. पण ही सारी बदनामी मुक्त्यारांच्या माथी फोडली जाते. रायसाहेबांच्या कीर्तीवर कुठलाही कलंक लागत नाही. ते बिचारे देखील त्याच व्यवस्थेचे गुलाम होते ना. जप्तीचं काम जसं चालत आलेलं होतं तसंच चालत राहणार. रायसाहेबांची सज्जनता त्यावर काही परिणाम करू शकत नव्हती. मिळकत आणि अधिकार जवभरही कमी न होता त्यामुळे त्याचं यश उलट वाढतच होतं. आपल्या खंडकऱ्यांशी ते हसून बोलत होते. हेच काय कमी होतं? सिंहाचं काम शिकार करणं, तर जो गर्जना करण्याच्या आणि गुरगुरण्याच्या ऐवजी गोड आवाजात बोलला तर त्याला मनमानी शिकार घरबसल्याच मिळेल. शिकारीच्या शोधासाठी जंगलात भटकावं लागणार नाही. रायसाहेब राष्ट्रवादी असूनही वरिष्ठ अधिकारी वर्गांशी संबंध ठेवून होते. त्यांना मिळणारे नजराणे, फळाफुलांच्या भेटी, कर्मचाऱ्यांची वहिवाट जशी चालत आली तशीच होती. त्यांना साहित्य, संगीत यांचं प्रेम होतं. नाटकाचे ते शौकीन होते. चांगले वक्ते होते. चांगले लेखक होते. चांगले निशाणेबाजही होते. त्यांची पत्नी गेली त्याला दहा वर्ष झाली, पण त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. हसून बोलून ते आपलं मन रमवत होते. होरी दिवडीशी पोहोचला तेव्हा त्याला दिसलं की ज्येष्ठातील दसऱ्याच्या निमित्ताने होणाऱ्या धनुष्य यज्ञाची तयारी जोरात चालू आहे. कुठे रंगमंच बनतोय, कुठे मंडप, कुठे पाहुण्यांसाठी अतिथीगृह, कुठे दुकानदारांसाठी दुकाने. ऊन वाढलं होतं, पण रायसाहेब स्वतःच्या कामाला लागले होते. आपल्या वडिलांकडून त्यांनी संपत्तीबरोबरच रामभक्तीही मिळवली होती. धनुष्य यज्ञाला त्यांनी नाटकाचं रूप देऊन ते मनोरंजनाचं शिष्टसंमत साधन बनवलं होतं. या प्रसंगी त्यांचे स्नेही मित्र, विद्वान पंडित, सरकारी अधिकारी निमंत्रित केले जायचे. जवळपासच्या दोन तीन भागांमध्ये या काळात मोठी धामधूम, उल्हास, उत्साह असे.
रायसाहेबांचा परिवार खूप मोठा. सुमारे दीडशे सरदार एकावेळी जेवण करत. अनेक काका होते. डझनवारी चुलत भाऊ, कुणी सख्खे भाऊ, वीसेक नात्याचे भाऊ होते. एक काका राधेचे अनन्य उपासक होते. वृंदावनातच ते राहत होते. भक्तिरसाच्या कितीतरी कविता त्यांनी रचल्या होत्या आणि वेळोवेळी त्या छापून दोस्तांना भेट म्हणून ती पुस्तके देत होते. दुसरे काका परम रामभक्त होते आणि फारशी भाषेत रामायणाचा अनुवाद करत होते. सगळ्यांकडे कुळाकडून घेतलेले दस्तऐवज होते, करारपत्रे होती, ठेवी होत्या. कुणाला काही काम करण्याची गरज नव्हती. होरी मंडपात उभा राहून विचार करत होता. आपण आल्याचं रायसाहेबांना कसं कळवायचं? पण इतक्यात रायसाहेबच त्या बाजूला येऊ लागले. त्याला बघताच म्हणाले, अरे तू आलास? मी तुला बोलावणंच पाठवणार होतो. त्यावेळी तुला जनकाचा माळी बनावं लागेल. जानकी मंदिरात पूजा करायला जाईल. त्यावेळी तू फुलांचा गुच्छ घेऊन उभा राहशील आणि जानकीला तो भेट म्हणून देशील. बघ, चूक करू नकोस. आणि खंडकऱ्यांना ताकीद कर, सगळ्यांनी शकुनासाठी यायचंय. तू कोठीत चल, तुझ्याशी काही बोलायचंय. ते कोठीकडे निघाले. मागोमाग होरी निघाला. वाटेत एका मोठ्या वृक्षाच्या सावलीत खुर्ची घेऊन बसले आणि होरीला जमिनीवर बसण्याचा इशारा करत बोलू लागले. मी काय म्हटले ते कळलं ना? कारकून जे काय करायचं ते करेलच, पण कुळ दुसऱ्या कुळाचं जितकं मनापासून ऐकतो तितकं कारकुनाचं ऐकत नाही. या पाच सात दिवसात आम्हाला वीस हजार रुपयांचा प्रबंध करायचा आहे. कसं होणार कळत नाही. तू विचार करत असशील की माझ्यासारख्या फाटक्या इसमाजवळ मालक आपलं रडगाणं का गातायत? पण मनाची गोष्ट कुणाला सांगू का कुणास ठाऊक? तुझ्याबद्दल एक प्रकारचा विश्वास वाटतो. असं वाटतं की मनातल्या मनात तू मला हसणार नाहीस आणि हसलास तरी तुझं हसू मी सहन करेन. पण आपल्या बरोबरीचे जे आहेत त्यांचं हसू मी सहन करू शकत नाही. कारण त्यांच्या हसण्यात ईर्ष्या असते, उपहास असतो, मत्सर असतो. आणि का हसणार नाहीत ते? मी नाही त्यांची दुर्दशा, विपत्ती आणि पतन यावर हसत. अगदी मनापासून आणि टाळ्या पिटत पिटत हसतो. संपत्ती आणि सहृदयता यांच्यात वैर आहे. आम्ही दान देतो, धर्म करतो, पण ते केवळ बरोबरीच्या लोकांची मान खाली जावी म्हणून. आमचा दानधर्म म्हणजे नुसता अहंकार आहे, विशुद्ध अहंकार. आमच्यापैकी कुणावर जप्ती आली, बेकायदा मालमत्ता बाळगल्याबद्दल कैद झाली, कुणाचा तरुण मुलगा गेला किंवा कुणाची विधवा सून निघून गेली, कुणाच्या घराला आग लागली, कुणी वेश्येकडून उल्लू बनला किंवा कुणी आपल्या कुळाकडून मार खाल्ला तर त्याचे सगळे भाऊ त्याला हसतील, बिगुल वाजवतील.
जशी काही सगळ्या जगाची संपत्ती मिळालीय. भेटतील तेव्हा मात्र अशा प्रेमाने वागतील जसं काही घामाच्या जागी रक्त व्हायला तयार आहेत. बाकीचे जाऊ दे, माझे जे चुलत, मामे, मावस, आत्तेभाऊ या राज्याच्या बदल्यात बहुत मजा करतायत, कविता करतायत, जुगार खेळतायत, दारू पितायत, चैन करतायत, ते देखील माझा मत्सर करतात. आज मेलो तर धुपाचे दिवे जळतील. माझं दुःख समजून घेणारा कोणी नाही. त्यांच्या दृष्टीने मला दुःखी होण्याचा अधिकारच नाही. मी हसलो तर दुःखालाच हसतो. आजारी पडलो तर मला सुख होतं. मी विवाह करून घरातला कलह वाढवत नाही. तरी माझी नीच स्वार्थपरायणता आहे आणि केला तर विलासांधता होईल. दारू पीत नसलो तर ती माझी कंजूशी, पण पिऊ लागलो तर ते प्रजेचे रक्त असेल. चैन नाही केली तर मी अरसिक, चैन केली तर मग काय बोलावं. मला भोगविलासात फसवण्यासाठी या लोकांनी काही कमी चाली नाही खेळल्या आणि अजूनही चालूच आहेत. त्यांची अशीच इच्छा आहे की मी आंधळा व्हावं आणि ते मला लुबाडत राहावेत. आणि माझा धर्म आहे की सगळे काही बघत असूनही न बघणं, सगळं जाणूनही गाढव बनून राहणं. रायसाहेबांनी बोलणं पुढे नेण्यासाठी दोन विडे खाल्ले आणि होरीच्या चेहऱ्याकडे बघू लागले, जसं काही ते त्याचे मनोभाव वाचू इच्छित आहेत. होरीने धैर्य एकवटून म्हटलं, आम्हाला वाटत होतं या असल्या सगळ्या गोष्टी आमच्या लोकातच होतात, पण आता कळतंय मोठ्या लोकांच्यातही त्याची कमी नाही. रायसाहेबांनी पुन्हा तोंडात पान घातलं. तू आम्हाला मोठा माणूस समजतोस. आमचं नाव मोठं आहे, पण लक्षण खोटं आहे. गरिबांमध्ये ईर्ष्या आणि वैर असेल तर ती स्वार्थासाठी किंवा पोटासाठी. अशी ईर्ष्या किंवा वैर मी क्षम्य मानतो. आमच्या तोंडचा घास कोणी काढून घेतला तर गळ्यात बोट घालून काढून घेणं आमचा धर्म आहे. जर आम्ही सोडून दिलं तर आम्ही देवता ठरतो. मोठ्या लोकांची ईर्ष्या आणि वैर केवळ आनंदासाठी असतं. आम्ही इतके मोठे झालो आहोत की आम्हाला नीचता आणि कुटिलता यातच परमानंद मिळतो. आम्ही देवत्वाच्या त्या स्तरावर जाऊन पोहोचलो आहोत की दुसऱ्याच्या रडण्यामुळे आम्हाला हसू फुटतं. ही तू छोटी साधना समजू नकोस. इतकं मोठं कुटुंब आहे तर कुणी ना कुणी नेहमीच आजारी असणार. ज्याला छोटे छोटे रोग होतात तो मोठा माणूस असणारच कसा? साधा ताप जरी आला तरी आम्हाला सन्निपाताचं, मेंदूच्या ज्वराचं औषध दिलं जातं. मामूली का पुटकुळी असेना ती आमच्यासाठी काळपोळी बनते. मग छोटे, मधले, मोठे सर्जन तार करून बोलावून घेतले जातात. मृताला जिवंत करण्याचा चमत्कार करणाऱ्याला आणण्यासाठी दिल्लीला माणूस पाठवला जातो आणि भिषगाचार्यांना आणण्यासाठी कलकत्त्याला. इकडे देवालयात दुर्गापाठ सुरू होतो आणि ज्योतिषाचार्य कुंडलीचा विचार करू लागतात.
तांत्रिक आपल्या अनुष्ठानाला सुरुवात करू लागतात. राजेसाहेबांना यमराजांच्या मुखातून बाहेर काढण्यासाठी शर्यत लागून राहते. डॉक्टर आणि वैद्य अशा संधीची वाट पाहत असतात. कधी डोकं दुखू लागतं आणि कधी आपल्या घरात सोन्याची वर्षा होते. आणि हे पैसे भाल्याच्या टोकावर तुझ्याकडून आणि तुझ्यासारख्या आणखी इतरांकडून वसूल केलेले असतात. मला याचंच आश्चर्य वाटतं की तुमच्या तळप तळतळाटाच्या आणि शापाच्या दा दावानलात आम्ही भस्म कसे होत नाही. पण नाही, ही आश्चर्य करण्यासारखी गोष्ट नाही. भस्म व्हायला फारसा वेळ लागत नाही. वेदना देखील थोडा वेळच होते. आम्ही जवळजवळ पेरं पेरं बोटं बोटं भस्म होतोय. त्या हाहाकारातून वाचण्यासाठी पोलीस, अधिकारी, न्यायालय, वकील यांना शरण जातो आणि रूपवती स्त्रीप्रमाणे सगळ्यांच्या हातातलं खेळणं बनतो. सगळ्या दुनियेला वाटतं आम्ही सुखी आहोत. आमच्याजवळ जमिनी आहेत, महाल आहेत, वाहनं आहेत, नोकरचाकर, कर्ज, वेश्या काय नाही आमच्याकडे. पण ज्यांच्या आत्म्यात बळ नाही, अभिमान नाही, तो बाकी काही का असेना माणूसच नाही. ज्याला वैऱ्याच्या भयाने रात्री झोप येत नाही, ज्याच्या दुःखावर सगळे हसतात, रडणारा कोणीच नसतो, ज्याची शेंडी दुसऱ्याच्या पायाखाली दाबली गेली आहे, जो भोग, विलास आणि नशा यात सगळं काही विसरून गेलाय, जो अधिकाऱ्यांचे तळवे चाटतो आणि आपल्या अधीन असलेल्यांच्या रक्ताचे शोषण करतो, तो या जगातला सगळ्यात अभागी प्राणी म्हटला पाहिजे. साहेब शिकार खेळायला येवोत किंवा दौऱ्यावर, माझं कर्तव्य आहे की त्यांच्या शेपटीमागे धावत राहायचं. इकडे त्यांची भुवई सुरकुतली की तिकडे आमचे प्राण कंठाशी आले. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आम्ही काय काय करत नाही. आता ते सगळं तुला सांगत बसलो तर तुझा विश्वास बसणार नाही. फळाफुलांच्या करंड्या, भेटी इथपर्यंत ठीक आहे. आम्ही तर गुडघे टेकवून आणि जमिनीवर डोकं टेकवून प्रणाम करायला तयार आहोत. लाचखोरांनी आम्हाला अपंग बनवलं आहे. आमचा आमच्या पुरुषार्थावर लेशमात्रही विश्वास नाही. केवळ अधिकाऱ्यापुढे शेपूट हलवून हलवून कशा तऱ्हेने का होईना त्यांच्या कृपेला पात्र बनून राहणं आणि त्यांच्या मदतीने आपल्या प्रजेवर आतंक माजवणं हाच आमचा उद्योग आहे. मागच्यांनी केलेल्या खुशामतीने आम्हाला इतकं अभिमानी आणि चिडखोर बनवलं आहे की आमच्यात शील, विनय, सेवा यांचा लोप झाला आहे. मी तर कधीकधी विचार करतो, सरकारने आमच्या जमिनी काढून घेतल्या आणि आम्हाला मेहनत करायला शिकवलं तर आमच्यावर मोठे उपकार होतील. आता तर सरकार देखील आमचं रक्षण करणार नाही हे निश्चित आहे. आमच्याकडून त्यांचा काही स्वार्थ आता साधला जात नाही. आमच्या वर्गाचं अस्तित्व लवकरच मिटणार अशी चिन्ह दिसू लागली. मी त्या दिवसाचं स्वागत करायला सिद्ध झालो आहे. देव असं लवकर घडवून आणो.
तो आमचा उद्धाराचा दिवस असेल. आम्ही परिस्थितीची शिकार बनलो आहोत. ही परिस्थितीच आमचा सर्वनाश करते आहे. जोपर्यंत संपत्तीची ही बेडी आमच्या पायातून निघत नाही तोपर्यंत हा अभिशाप आमच्या शिरावर घिरट्या घालीत राहील. जिथे पोहोचणं जीवनाचं अंतिम लक्ष्य आहे ते मानवतेचे पद आम्ही मिळवू शकणार नाही. रायसाहेबांनी पुन्हा पानदान काढलं आणि काही पानं काढून तोंडात टाकली. ते आणखी काही बोलणार एवढ्यात एक शिपाई येऊन म्हणाला, सरकार वेठबिगारांनी काम करायला नकार दिलाय. ते म्हणतायत आम्हाला खायला मिळालं नाही तर आम्ही काम करणार नाही. आम्ही धमकावलं तर सगळे काम सोडून बाजूला झाले. रायसाहेबांच्या कपाळावर आठ्या पडल्या. डोळे वटारत ते म्हणाले, चला या दुष्टांना ठीक करतो. कधी खायला दिलं नाही तर आज ही नवी गोष्ट कशाला? एक आणा रोज या हिशेबाने मजुरी मिळते. या मजुरीवरच काम करावं लागेल. सरळ करा नाहीतर वाकडं होऊन करा. मग होरीकडे बघत म्हणाले, तू आता जा, आपली तयारी कर. मी तुला सांगितलेलं लक्षात ठेव. तुझ्या गावातून मला कमीत कमी पाचशेची आशा आहे. रायसाहेब आरडाओरडा करत निघून गेले. होरी विचार करत राहिला. आता हे कसल्या नीतीच्या आणि धर्माच्या गोष्टी करत होते आणि एकाएकी इतके गरम कसे झाले? सूर्य डोक्यावर आला होता. त्याच्या तेजापुढे नतमस्तक होऊन वृक्षांनी आपला पसारा आवरून घेतला होता. होरीने आपली काठी घेतली आणि तो घरी निघाला. शकुनाचे पैसे कुठून आणायचे ही चिंता त्याच्या डोक्यावर ठाण मांडून बसली होती. आजच्या या दुसऱ्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.